सर्वात जास्त धोका जर कुणाचा असेल, आपल्या देशाकडे वाईट नजरेनं बघणाऱ्या त्या शत्रूचा तर आहेच, पण ते काही अंशी सगळ्यात जास्त धोका आपल्याला स्वकीयांचा आहे. ती कोण आहे स्वकीय, त्यांच्या भूमिका काय, ते का इतकं वाईट वागतात, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायचे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. नमस्कार, मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे चॅनल सबस्क्राईब करायला Santosh Shinde संभाजी ब्रिगेड विसरू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. आपल्या देशाला सर्वात जास्त धोका जर कोणाचा असेल तर तो शत्रू राष्ट्रांचा आहेच, शेजारच्या देशांचा तर आहेच, परंतु त्याच्यापेक्षा जर भयानक धोका आपल्या देशाला कुणाचा असेल तर तुम्ही आम्ही मतदान करतो त्यावेळेस पैसे घेऊन जे लोक मतदान करतात त्या पैसे घेऊन मतदान करणाऱ्या खऱ्या देशद्रोह्यांचा आहे, असं माझं ठाम आणि स्पष्ट मत मत आहे. कारण मतदान म्हणजे एक या देशाची लोकशाही सक्षम, भक्कम, मजबूत आणि बलशाली करण्याचं त्या ठिकाणी काम आहे. ज्या राज्यकर्त्यांच्या हातात आपण सत्ता देतो किंवा ज्या नेत्यांना आपण निवडून देतो किंवा ज्यांना आपण नेता आपले लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना ज्यांना निवडून देतो, हजारो लाखो लोकांमध्ये आपण एखाद्याला जर निवडून देत असू आणि अशा वेळेस जर आपण दोन तीन हजार रुपये, पाचशे रुपयासाठी, एका दारूच्या बाटलीसाठी, एका दोन चार मटणाच्या तुकड्यासाठी आपण जर स्वतःच इमान, स्वाभिमान, अस्मिता विकणार असू आणि विकासाच्या दृष्टिकोनातून स्वप्न बघायचे सोडून, प्रगतीचे स्वप्न बघायचे सोडून आम्ही जर आपलं मत हे विकणार असणार तर मला सांगा, ते बोटावर मोजण्या एवढे देशाकडे वाईट नजरा नजरेनं बघणारे जे शत्रू आहेत त्यांच्यापेक्षा महाभयानक, त्यांच्यापेक्षा डेंजर हे आपल्या भारतातले, आपल्या राज्यातले अंतर्गत हे मतदान करणारे पैसे घेऊन हे शत्रू आहेत. माझं असं ठाम मत आहे. कारण साले या लोकांनी काय केलं माहिती का, देशाची लोकशाही खिळखिळी केली. आता निवडणुका लागल्या बघा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, काही लोक जे पुढाऱ्यांचे चेले चपाटे असतात, अंधभक्त असतात, यांचा प्रचार कमी असतो, यांचं काम कमी असतं, यांचा विकास कमी असतो. यांना फक्त मतदार यादी घेऊन आपल्या मतदारसंघात किती झोपडपट्ट्या आहेत, किती वस्त्या आहेत, किती लोक राहतात आणि मग त्यांचं बाय फॉरगेट करून याच्यातले किती आपण विकत घेऊ शकतो, कुठं पैसा वाटायचा, हे सगळे चेले चपाटे त्या ठिकाणी हे लगेच ते काम सुरू करतात. नेत्याच्या हाताखाली मतदारसंघावाईज पैसे वाटणारे हे सगळ्यात मोठे दलाल आहेत. खरं तर त्यांना पहिलं देशद्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे. पैसे वाटणाऱ्यांना, पैसे वाटणारा बरोबर जो मत मतासाठी पैसा घेणार आहे हे तर त्याच्यापेक्षा डेंजर. यांना तर या देशात म्हणजे देशद्रोही म्हणून जाहीर करून त्या त्या गावामध्ये यांना सरकारच्या माध्यमातून अर्थात न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून कठोर शासन सुद्धा केलं पाहिजे. बघा, तुम्हाला आठवत असेल, लोकसभेची निवडणूक असू द्या, विधानसभेची असू द्या, विधान परिषदेची असू द्या, राज्यसभेची असू द्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची आता काही दिवसावर येणार ती असू द्या, ग्रामपंचायतीची असू द्या, त्यावेळेस एक गोष्ट नक्की होते की जो निवडणुकीला उभा राहतो तो पहिलं त्याचे त्या त्या भागामध्ये कॉन्टॅक्ट शोधतो, मग तो प्रत्येकापर्यंत पैसे सुद्धा पोच करतो. आता जसं म्हणजे काही घातकी लोक असतात बघा, तुम्ही व्हिडिओ सुद्धा पाहिल्या की मतदानाच्या त्या याद्या घेऊन समजा दहा एका घरात मतदान आहे तर दहा लोकांच्या नावाची चिठ्ठी आणि त्याच्यात पैसे गुंडाळून ते त्या व्यक्तीला दिले जातात. पण त्या व्यक्तीनं चांगले रस्ते मागायचे नाही, चांगल्या नाल्या स्वच्छ मागायची, चोवीस तास पाणी मागायचं नाही, स्वच्छ लाईट मागायची नाही, किंवा आपल्या परिसरात प्रभागामध्ये, वार्डामध्ये, मतदारसंघामध्ये चांगलं रुग्णालयाची अपेक्षा करायची नाही, स्वच्छतालयाची अपेक्षा करायची नाही, चांगलं क्रीडांगणाची अपेक्षा करायची नाही, ग्राउंड्स, व्यायामशाळेची अपेक्षा करायची नाही. फक्त हजार पाचशे दोन हजार आणि फार फार तर लय जोरात मतदान असेल तर पाच हजार दहा हजार पैसे घ्यायचे आणि पाच वर्ष थोबाडाला कुलूप लावून गप्प बसायचं. ही अवस्था सध्या लोकप्रतिनिधींनी अर्थात त्या पुढाऱ्यांनी करून ठेवली. आणि आता पैसे वाटणारा माणूस कोण असतो? तो गोरगरीब असतो का? सर्वसामान्य लोकांना पक्ष उमेदवारी देतो का? नाही. राजकीय नेत्याचं मी आता हे वाचत होतो, राजकीय नेत्यांची किंवा पक्षाची पहिली भूमिका काय असते, ज्यावेळेस इच्छुक उमेदवारांचं त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतात ते त्यावेळेस त्यांची पहिली मागणी असते. काय असते पहिली मागणी? त्याच्या अगोदर एवढीच विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल संतोष शिंदे, तुम्ही युट्यूबवर सर्च केलं की आपोआप संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड येतच, त्याला नक्की सबस्क्राईब करा, लोकांमध्ये पाठवा. आपल्याला ज्वलंत विषयावर कुणावरही टीका न करता लोकांच्या, जनतेच्या, महिला भगिनींच्या हिताच्या, पुरुषांच्या हिताच्या चर्चा करतो आपण आणि लोकशाही टिकवण्यासाठी तुमचं माझं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते आपण ठामपणे रोखठोक आपल्या भाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून हा व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नसाल तर आपल्या मित्रांच्या किंवा जे पैसे घेऊन मतदान करतात त्यांच्यापर्यंत हा विषय व्हिडिओ पाठवा, कारण गद्दारांची संख्या खूप वाढत चालली आहे. बंडखोरी रक्ता रक्तात त्या ठिकाणी मिसळली जाते, रक्तात नाहीये, मिसळली जाते. आणि सगळ्यात महत्वाचं, निर्लज्जासारखं जरी वाईट काही कृत्य केलेलं असलं तरी समर्थन देणारी जी अवलादी आहेत, व्यवस्था आहे, तीच ही पैसे घेऊन कांड करणारी आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं. तर मी सांगत होतो की ही सगळी राजकीय पुढाऱ्यांची यंत्रणा ज्यावेळेस पैसे वाटप करायला सुरुवात करते त्यावेळेस चांगली चांगली माणसं तर पैसे घेतातच, गोरगरीब सर्वसामान्य पैसे घेतातच, पण बांधवांनो, का हो तुम्हाला कधीच असं वाटत नाही का तुमच्या घरातली लोक आजारी पडतात, तुम्हाला खाजगी दवाखान्यात जावं लागतं आणि दिवसभराचं तुमचं म्हणजे कुणी रोजानी रोजगारी म्हणजे रोजंदारीवर जात असेल, कोणाचं हातावर पोट असेल, ह्या सगळ्या मंडळी दिवसभरात कमवायचं किती आणि हॉस्पिटलमध्ये किती घालायचं, याच्यापेक्षा जर चांगला उमेदवार निवडून दिला, पैसे घेतले नाही, काय पाच वर्ष तुम्हाला ते पाचशे हजार दोन हजार एक दारूची बाटली, अर्धा किलो मटण पुरणार आहे का? पण तेच जर तुम्ही त्या उमेदवाराला सांगितलं निवडून आल्यानंतर, बाबा रे मला चांगलं रुग्णालय माझ्या भागात पाहिजे, सगळ्यांनी सरसकट हा विचार ठेवला पाहिजे, चांगले रस्ते पाहिजे, चांगल्या ड्रेनेज लाईन पाहिजे, चांगल्या नाल्या जिथं म्हणजे मच्छर किंवा आरोग्याच्या कुठल्या समस्या त्या ठिकाणी राहणार नाही, आमच्या प्रभागातील, वार्डातील, गल्लीतील, मतदारसंघातला सगळा कचरा हा वेळेवर उचलला गेला पाहिजे, संपूर्ण शहर स्वच्छ पाहिजे, लाईट चांगल्या पाहिजेत, जर लाईट बंद असतील रात्रीच्या काळात तर महिला भगिनींवर जर चुकीचे काही प्रकार घडत असतील तर त्या दृष्टिकोनातून सीसीटीव्हीनं कव्हर केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही मागू शकता ना, पण तुम्हाला तोंड नसतं. मी उमेदवार आहे, तुम्हाला पैसे दिले, मी सुद्धा लोकशाही बदनाम करतोय, मी पण गद्दार आणि पैसे जो घेतोय तो पण गद्दार. चांगल्या लोकांनी उभं राहायचं की नाही? माझी मोप इच्छा आहे की मला सभागृहात जाऊन भाषण करायचंय, होय मला आमदार व्हायचंय किंवा नगरसेवक व्हायचंय, पण माझ्याकडे पैसे नाही तर पैसे दिल्याशिवाय लोक मतदान करत नाही. याच लोकांनी लोकशाहीचा सत्यानाश केला ना. मग काय सांगायचं, आमची गरिबी आहे, आम्हीच घेणार आहे का, आम्ही घेतलं म्हणून काय झालं वगैरे वगैरे, अशी जी गप्पा मारतात ना, हे दादांत खोटं आहे. म्हणून मला असं ठामपणे, मी कायद्याचा एक विद्यार्थी म्हणून सांगतो, संवैधानिक लोकशाही जर बळकट करायची, काय त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय डोकं लावून या सगळ्या राज्यघटनेची, नियमांची आणि तुमच्या माझ्या जगण्याची प्रतिनिधित्व देण्याची एक सिस्टीम उभा केली. त्या सिस्टीमकडे जर तुम्ही बारकाईनं पाहिलं तर आदर्श भारताची राज्यघटना जगाला सुद्धा म्हणजे मार्गदर्शन करणारी की किंवा एकदम चांगला संदेश देणारी आहे, प्रतिनिधित्व देणारी आहे, स्वातंत्र्य अबाधित ठेवणारी आहे. अशा या भारताच्या लोकशाहीमध्ये तुम्ही ती लोकशाही पैशावर विकता. एकतर ईव्हीएम मशीन ही आधुनिक मनु मनुस्मृतीच्या माध्यमातून हीच लोकशाही खिळखिळी करण्याचा पण प्रयत्न होतोय. म्हणजे हे सगळे लोकशाहीवर होणारे हल्ले जर आपण निमूटपणे सहन करणार असू किंवा ते मान्य करणार असू तर त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली नाही. मला हे ठामपणे सांगायचंय. आणि म्हणून माझं एक प्रामाणिक ठाम मत आहे, तुमच्या भागामध्ये हा व्हिडिओ यासाठी पाठवा की जे कुणी पैसे घेऊन मतदान करतील हे चांगल्या उमेदवाराला पाडतील किंवा चांगल्या उमेदवाराच्या विरोधात काम करतील किंवा चांगल्या लोकांचं राजकारण हे संपुष्टात आणतील हे पैसे घेऊन मतदान करणारे लोक. आणि पैशाच्या जोरावर जे लोकाला विकत घेऊ शकतात ते पैसे खाण्यासाठीच सत्तेमध्ये येत असतील आणि आम्ही त्यांचाच पैसा घेऊन त्यांना जर निवडणूक निवडून देणार असेल किंवा त्यांना मतदान करणार असू तर मला असं वाटतं जे देशाकडे वाईट नजरेनं पाहणारे जे भारताचे शत्रू आहेत त्यांच्यापेक्षा कित्येक पट भयानक हे देशामध्ये अंतर्गत पैसे घेऊन मतदान करणारे खरे देशद्रोही आहेत, हे मला या माध्यमातून ठामपणे सांगायचंय. आणि यांनीच देशाचा सत्यानाश, राज्याचा सत्यानाश करण्याची सुपारी घेतली. या लोकांपासून सावध राहा. एकदा कळू द्या त्या उमेदवारांना की तुम्ही सच्चे भारतीय नागरिक आहेत, आपलं मतदान हे पवित्र श्रेष्ठ मतदान या देशाच्या राज्याच्या हितासाठी आम्ही करणार आहोत. कळाल्यानंतर चांगलीच लोक तुम्ही निवडून द्याल आणि परिवर्तन घडेल. अन्यथा आयुष्य असंच मातीत गेलंय, असंच घालवलंय तडजोड करण्यात, भविष्यात पुढं पण तसंच जाईल. बाकी मतदार आहात तुम्ही, तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्ही काय करायचं, सच्चे देशभक्त व्हायचं का पैसे घेऊन मतदान करून वाईट लोकांना सत्तेमध्ये बसवायचं आणि देशद्रोहीपणा पैसे घेऊन मतदान करण्याचा करायचा. खरे देशभक्त असाल शंभर टक्के मतदान तर करालच, पण एक रुपया सुद्धा कुणाचा स्पर्श करणार नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. ते खरे देशभक्त. जय शिवराय. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, नवीन लोकांपर्यंत पाठवा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.